हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी भाग्यश्री. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुना तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे छत्तीस साईजचा वन पीस कटिंग. तर चला तर मग सुरुवात करूया. मी इथं उंची घेतली आहे पंधरा इंच, शोल्डर घेतलेला आहे मी इथं सहा इंच, आर्मोल घेतलेला आहे मी इथं सहा इंच आणि मी छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच टाकते. इथं बघू शकता. तर मी गळा रुंदी इथं अडीच इंच घेतलेली आहे, समोरचा गळा साडेसहा इंच घेतलेला आहे. आता मी इथं बॉक्स तयार करून घेते. गळ्याला आकार देऊन घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळ्याला आकार देऊन घेऊ शकता. तर मी इथं आतल्या मुंड्याला आकार देते. हा आपला समोरचा भाग आहे. एक इंचावर आतल्या मुंड्याला आकार द्यायचा. खूप असा साधा सिंपल असे माप आहे. तुम्ही इथं बघू शकता समोरचा पार्ट तयार झालेला आहे. सुरुवातीला मी अस्तरवर कटिंग करून घेत आहे. दोन फोल्ड कापड मी घेतलेला आहे, त्याच्यावर माप टाकून कटिंग केली. आता तेच कापड तोच भाग मी दुसऱ्या कपड्यावर ठेवणार आहे. टाचणी लावून घेते म्हणजे आपलं कापड सरकणार नाही. तर साईडला जे कापड राहिलेलं आहे त्याच्यावरच हा भाग ठेवून घ्यायचा, म्हणजे कापड आपलं वेस्ट जात नाही अस्तरचं. बटर क्रीपचा अस्तर इथं वापरलेला आहे मी. सेम तसंच कट करून घ्यायचं. मी इथं कट करून घेते. माझे दोन्ही पार्ट करून कट करून झालेले आहेत. आता मी आतल्या मुंड्याला आकार देते, कट करून घेते आतला मुंडा. आता इथं आपले दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत. तर मी राहिलेल्या साडीतलं कापड घेते बाही कट करण्यासाठी. हा मी साडीचा वन पीस शिवते. तर सेम दोन्ही पण समोरासमोर हे ठेवून घ्यायचे आणि कट करून घ्यायचे.
म्हणजे कापड जास्त वेस्ट जात नाही. हा समोरचा भाग झालेला आहे, पाठीमागचा भाग मी कट करून घेते. पाठीमागचा भागसुद्धा कट झालेला आहे व्यवस्थित असा. आता कापड सगळं व्यवस्थित कट करून एकसारखं करून घ्यायचं. आता मी इथं चार फोल्ड कापड घेतलेला आहे. बंद बाजू मी हे माझ्या साईडने केलेली आहे. आता मी इथं दोन इंच सोडते, दोन इंच मार्जिन सोडते आणि तिथून पुढं मी बाहीचं माप टाकते. मला चुन्नटची बाही करायची आहे. इथं मी एकवीस इंचाची बाही घेतली, प्लस त्याच्यामध्ये पाच इंच ॲड करते. बॉक्स तयार करून घेतलेला आहे मी. तर इथं मी साडेतीन इंचावर मार्जिन केलेलं आहे, इथून दीड इंचावर केलेला आहे आणि आकार देऊन घेते बाहीचा. तुम्ही इथं बघू शकता, इथं दीड इंचावर बाहीचा आकार देऊन घ्यायचा. चार फोल्ड केलेला आहे मी. नऊ इंच नऊ इंचाची घडी आहे. आता कापड आपलं सरळ करून घ्यायचं. कापड सरळ करून घेते मी एकसारखं. चार फोल्ड गेलेले आहेत मी. बंद बाजू आपल्या साईडने केलेली आहे. आता मी कट करून घेते. आता इथे बाही मी चुन्नट चुन्नटवाली बाही कट करते. आपलं मनगटाचं माप घ्यायचं आणि ती प्लस दोन इंच ॲड करायचे आणि पट्टीने आकार देऊन घ्यायचा त्याला. एकदम व्यवस्थित असा आकार येतो पट्टीने आकार दिला की. आणि कट करून घ्यायचं. आपली इथं बाहीसुद्धा तयार झालेली आहे. आतल्या मुंड्याला आकार देऊन घ्यायचा. एकदम व्यवस्थित असा आकार येतो.
आता मी इथं अस्तर अस्तर घेतलेलं आहे, चार फोल्ड अस्तर घेतलेलं आहे. बंद बाजू मी माझ्या साईडने ठेवलेली आहे. इथं आपल्याला तुम्ही इथं बघू शकता चार फोल्ड अस्तर घेतलेला आहे. आणि इथं आता छातीत सॉरी कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे प्लस दोन इंच. आणि नाही असं जमलं तर मग आपण वरचं कापड पण त्याच्यावर ठेवून आकार देऊ शकतो, कमरेचा माप घेऊ शकतो. मी ती पण ते पण तुम्हाला सांगते, दाखवते. असं कापड ठेवून घ्यायचं आणि आकार देऊन घ्यायचा कमरेचा. कमरेचा चौथा भाग प्लस दोन इंच तुम्ही इथं बघू शकता. तर मी इथं कमरेचा चौथा भाग टाकलेला आहे. आता आपण गोल आकार देऊन घ्यायचा त्याला. मी आकार देऊन घेते. आणि जेव्हा आपण अस्तर घेतो तेव्हा आपण तीन इंच अस्तर कमीच घ्यायचं घेरसाठी, तीन इंच सोडून कमीच घ्यायचं, कारण आतलं अस्तर आपलं कमी जास्त होतं, त्यामुळं तीन इंच कमी घ्यायचं अस्तर. आता इथं पूर्ण उंची आहे माझी फोर्टी फाय, पूर्ण वन पीसची उंची आहे फोर्टी फाय. तर मी इथं अस्तर तीन इंचाने कमी घेतलेला आहे. तर मी आकार देऊन घेते, एकदम असं व्यवस्थित आकार द्यायचा, गोल आकार. साईडने थोडंसं जॉईंट आहे, मी नंतर कापड लावून घेणार आहे स्टिचिंग करताना. आता सुरुवातीला कमरेचा भाग कट करायचा आणि नंतर खालून घेरचा भाग कट करायचा. आता हे आपलं आतला अस्तर कट करून झालेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता एकदम व्यवस्थित असा आलेला आहे अस्तर, कट कट झालेला आहे. खूप साधी सोपी कटिंग आहे. आता हेच अस्तर मी साडीच्या कपड्यावर ठेवलेलं आहे. चार फोल्ड साडीचं कापड मी व्यवस्थित घडी करून ठेवलेलं आहे.
त्याच्यावर मी अस्तर ठेवलेलं आहे आणि इथून आपल्याला तीन तीन इंच म्हणजे इथून आपल्याला व्यवस्थित उंची टाकायची आहे, प्लस दोन इंच. कट करून घ्यायचं. आपली जेवढी उंची आहे तेवढी उंची घ्यायची आणि प्लस दोन इंच टाकायचं, म्हणजे खालून कापड आपल्याला फोल्ड फोल्ड करण्यासाठी वरून अर्धा इंच आणि खालून अर्धा किंवा एक इंच फोल्ड होण्यासा करण्यासाठी. आता इथं मी कट करून घेते एकदम व्यवस्थित. खूप साधी सोपी कटिंग आहे, तुम्ही एकदा एकदा तरी ट्राय ट्राय करून बघू शकता. आता इथं आपला खालचा घेरसुद्धा तयार झालेला आहे एकदम व्यवस्थित. पूर्ण उंची उंचीमध्ये पंधरा इंच मायनस करायचं आणि मग उंची टाकून घ्यायची घेरसाठी, कारण आपण पंधरा इंच हा वरचा चोलीसाठी माप टाकलेला आहे. तुम्ही इथं बघू शकता पूर्ण उंची आहे आपली फोर्टी फाय, त्याच्यात मायनस करायचं पंधरा इंच आणि खालचा घेरचं माप टाकून घ्यायचं, प्लस दोन इंच मार्जिनसाठी घ्यायचं, दोन किंवा दीड इंच मार्जिनसाठी घ्यायचं. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.